Shri Swami Samarth. Aditi veg रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, बेल आयकॉन आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळेल. आज आपण पाहणार आहोत खमंग कुरकुरीत आळूच्या वड्या. मस्त असं कुरकुरीत वड्या झाल्या आहेत आणि कलर पण अप्रतिम लाल आला आहे. अशा ह्या वड्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे चला तर बघूयात. त्यासाठी लागणारं साहित्य, आळूची पाने हे मी फ्रेश घेतली आहेत. बघू शकता या आळूचा पानांचा कलर खूप अप्रतिम हिरवा कलर आहे. अशाच आळूच्या पाने घ्या फ्रेश आणि पाठीमागून असा काळा कलरचं जे काळ्या कलरची पानं पाहिजेत, म्हणजे ही आपली गावरान गाव गावठी पद्धतीची पाने आहेत. अशा पद्धतीची पाने घ्यायची. ही पाने चवीला खूप अप्रतिम लागतात, म्हणून अशा पद्धतीने पाने आणायची बाजारातून आणतानाच. ही पाने आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याला छानपैकी पुसून वगैरे घ्यायचं. बघू शकता हे पानं स्वच्छ धुवून तयार आहेत आणि ह्याचे पान हे आपलं दुमडायचं मधल्या भागातून आणि आपल्याला ह्याचा दांडा जितका कट करता येईल तितका कट करून घ्यायचा. बघू शकता आणि अशा पद्धतीने घ्यायचा आणि शिरा आपल्या ह्या पानांच्या काढून घ्यायच्या, जेणेकरून आपली वडी बनवताना आपल्याला ते शिरामध्ये येणार नाहीत. अशा पद्धतीने ही त्याची शीर काढून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता मी काढत आहे. अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि ह्या अशा पद्धतीने सर्व पानांच्या शिरा मी काढून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि ह्याला आपल्याला लाटण्याने लाटायचं आहे. बघू शकता मी लाटणं घेतलं आहे आणि थोडंसं त्याच्यावरती जोर देऊन लाटत आहे, जेणेकरून आपल्याला ही वडी बनवताना म्हणजे आपल्याला फोल्ड करता येईल ती वडी आणि छानपैकी फोल्ड होईल. अशा पद्धतीने मी सर्व पानं करून घेतली आहेत आणि मोठी पानं मी बाजूला काढून घेतली आहे आणि छोटी पानं मी बाजूला काढून घेतली आहेत, म्हणजे वेगळी वेगळी केली आहेत ही पानं, जेणेकरून आपल्याला वडी बनवताना सोपी पद्धत होईल. म्हणजे मोठी पानं खाली ठेवता येईल आणि छोटी पानं ही वरती ठेवता येईल. अशा पद्धतीने ही माझी पाने करून तयार आहेत. मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत अशा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि जिरं घेतलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. ह्या मिरच्या ह्याच्यामध्ये टाकून तयार आहेत. लसूण पण टाकला आहे आणि जिरं पण टाकलेलं आहे एक चमचा आणि मिक्सरमधनं बारीक करून घेत आहे. पेस्ट करून घेतली आहे. पेस्ट पण तयार आहे माझी. मी बेसनचं पीठ एक बारा चमचे बेसनचं पीठ घेतलं आहे. आपल्या आळू एका आळूवडीला एक चमचा बेसन पीठ लागतं. ह्या पद्धतीने मी बारा आळूवड्यांना म्हणजे आळूच्या पानांना बारा चमचे बेसन पीठ घेतलं आहे. यानंतर मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे. एक चमच्यानंतर ज्वारीचं पीठ टाकलं आहे आणि थोडंसं तीळ टाकले आहेत अर्धा चमचा. ज्वारीच्या पिठाने ह्या आळूवडीला खमंग असं टेस्ट येते म्हणून मी टाकलं आहे. आणि नंतर मी पेस्ट केली आहे ना, हिरवी मिरची आणि लसणाची आणि जिऱ्याची पेस्ट टाकली. नंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर अर्धा चमचा धने पावडर टाकलेले आहे. धने पावडर टाकून झालं की चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे मसाला टाकून तयार आहे. आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहे. पीठ आणि हे मसाला सर्व बाजूनी लागला पाहिजे जेणेकरून. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतला आहे. आणि ह्याच्यासाठी मी एक कोळ करून घेतलं होतं, म्हणजे गुळाचं आणि चिंचेचं. चिंच आणि गूळ समप्रमाणात घ्यायचं आणि त्याचं पाणी टाकून एकत्र कोळ करून घेतला आहे. अशा पद्धतीने तुम्ही उकळूनही घेऊ शकता. आणि छानपैकी आपण हे कोळ मिक्स करून घेणार आहोत ह्या पिठामध्ये. ही चिंच आणि गूळ ह्याचं जी कोळ आपण ह्या पिठामध्ये किंवा आळूवडीमध्ये टाकली तर काय काय पानं असतात ना आळूची, खाजरी पानं असतात. हे खाजरी पानामुळे आपण ही कोळ वापरणार आहोत, जी गूळ आणि चिंचाची. अशा पद्धतीने आपण हे चिंच आणि गुळाची कोळ ह्या पिठामध्ये टाकून थोडी थोडी टाकत आहोत, जेणेकरून हे पीठ पातळ नाही झालं पाहिजे. अशा पद्धतीने करून घ्यायचं आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून मी एकत्र सर्व बाजूंनी मिक्स करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे हे पीठ आपण एकत्र मिक्स करून घेत आहोत, जेणेकरून हे सर्व एकत्र मिश्रण सर्व सर्व बाजूला लागलं पाहिजे. अशा पद्धतीने एकत्र एका दिशेने हलवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं घट्ट वाटत होतं मला हे पीठ घट्टसर, थोडंसं पाणी टाकलं आहे आणि थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली आहे मी. अशा प पद्धतीने आपलं हे आळूवडीसाठी लावणारं पीठ तयार झालं आहे. आणि हे आपण एका बाजूला काढून ठेवणार आहे. आणि नंतर आपण ह्याला आळूची पानं घेतली आहेत आणि ह्या पानांना आपण हे पीठ लावून घेणार आहोत. तर बघू शकता मी पान पानाच्या पाठीमागच्या बाजूने आपण ह्याला ही पीठ लावून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने तीन बोटांनी आपण दाटसरपणाने हे पीठ लावून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी जे जेणेकरून सर्व पानाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे तीन बोटांनी हे पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी लावून तयार आहे आणि आपण दुसरं पान घेणार आहोत आणि ह्याच्यावरती ठेवणार आहोत. तर बघू शकता दुसरं पानही घेतलं आहे आणि ह्याच्यावरती ठेवून तयार आहे. आणि तीन बोटांनी अजून एकदा परत ह्या सर्व दुसऱ्या बाजूनी लावायचं आहे दुसऱ्या पानांना. हे अशा पद्धतीने हे लावून तयार आहे. आणि ह्याच्यावरती परत अजून छोटं पान घेतलं आहे मी. छोटं पान घेऊन परत त्याच्यावरती ठेवून आणि तशाच पद्धतीने आपण सर्व बाजूनी हे पीठ लावून घेणार आहोत.
बघू शकता अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि आपण ह्याला फोल्ड करणार आहोत पुढच्या बाजूने. पुढचे टोकं असतात ना दोन, ती टोकं आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहेत. बघू शकता मी फोल्ड करणार आहे, आता तुम्हाला दाखवणार आहे. समोरची टोकं फोल्ड करायची आणि ह्याला पण आपण पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावून तयार आहे आणि कडाची बाजू असते ती पण फोल्ड करायची आणि त्यालाही पीठ लावायचं. बघू शकता दुसऱ्याही बाजूचं मी कडाचं पान फोल्ड केलं आणि पीठ लावून तयार आहे आणि त्याला फिरवलं आहे जेणेकरून मला वडी वडी बनवता येईल अशा पद्धतीने मी करून घेतलं आहे. आणि वडी बनवताना प्रत्येक प्लेटला आपण पीठ लावणार आहोत आणि ही आपली वडी तयार आहे बनवून. बघू शकता समोरून तुम्ही. अशाच पद्धतीने आपण दुसरं पान घेतलं आहे, मोठं पान घेतलं आहे आणि हे मोठ्या पानाला अशाच पद्धतीने पीठ लावून घेणार आहोत जाडसर पद्धतीनंच. आणि अशा पद्धतीने हे पीठ लावून तयार आहे आणि ह्याच्यावरती आपण ह्याच्यापेक्षा छोटं पान ठेवणार आहोत. बघू शकता सर्व बाजूंनी मी पीठ लावून तयार आहे आणि छोटं ह्याच्यापेक्षा छोटं पान घेतलं आणि ते छोटं पान ह्याच्यावरतीच ठेवून असं पद्धतीने घेणार आहे. आणि तीन बोटांनी परत एकदा अजून सर्व बाजूंनी मी पीठ लावणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ लावून माझं तयार आहे. आणि ह्याच्यापेक्षा छोटं पान घेतलं आहे परत आणि हेही ठेवून तयार आहे आणि सर्व बाजूने मी पीठ लावून तयार आहे. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यावरती कितीही पानं ठेवू शकता तुमच्या ह्याच्यावरती जशी वडी बनवायची आहे आपल्याला तशा पद्धतीने आपण ह्याच्यात सहा ते सात पानं ठेवू शकता तुम्ही. आणि अशी वडी फोल्ड करून तयार आहे टोकाच्या बाजूने बघू शकता. आणि कडनी कड कडा पण आपल्या फोल्ड करायच्या आहेत आपल्याला दोन्ही बाजूच्या कडा आणि ह्याही पद्धतीने आपण फोल्ड करून तयार आहे. सर्व बाजूने पीठ लावलं आहे आणि अशाच पद्धतीने आपण वडी वळून घेणार आहे आणि सर्व प्लेटला पीठ लावून तयार आहे. अशा पद्धतीने मी दुसरी वडी बनवून घेतली आहे. बघू शकता तुम्ही जास्तीत जास्त पानं वा वापरचाल तुम्ही वडी बनवताना तेवढी आपली ही व अळूवडी जास्त प्लेटची बनते. तर मी बघू शकता अशाच पद्धतीने मी तिसरंही पान अशाच तिसऱ्या अळू पानाची म्हणजे तिसऱ्या बॅचचं वडी बनवून तयार आहे. अळूवडी शिजवण्यासाठी मी इडलीचं भांडं घेतलं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं आहे, त्याच्यामध्ये अर्ध लिंबू टाकलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामधले दोन प्लेट्स असतात ना इडली पात्रामधले, ते दोन प्लेट्स मी काढून तयार आहेत. त्या प्लेट्सला मी तेल लावून घेणार आहो जेणेकरून आपली वा अळूवडी ह्या प्लेट्सला चिटकली नाही पाहिजे आणि छानपैकी आपली ही शिजून म्हणजे फ्राय झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही अळूवडी ह्याच्यावरती ठेवून तयार आहे. एक प्लेटवरती ठेवून घेतली आहे आणि ती प्लेट त्या भांड्यामध्ये ठेवून तयार आहे. दुसरीही प्लेट ठेवली आहे, बघू शकता अशा पद्धतीने, आणि त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आणि ही मी एक पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेणार आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर आपली ही आळूवडी आपण बघूयात शिजली आहे का. मी चाकू घातला आहे मधल्या भागात, जेणेकरून आपली मधल्या बाज बाजूलाच घालून बघायचं का तर आपली वाळ आळूवडी आतल्या बाजूनी बऱ्यापैकी कच्ची राहते, मधल्या बाजूनी जाडसर असते ना म्हणून. तर माझी आळूवडी शिजलेली आहे. मी ही आळूवडी आपल्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले सर्व आळूवड्या काढून एका प्लेटमध्ये तयार आहेत. बघू शकता मस्त अशा शिजलेल्या आहेत, कारण मी मध मधल्या भागी चाकू घालून चेक केलेला आहे. अशा ह्या आळूवडी थंड झाल्यानंतर आपण ह्याला कट कर कट करून घेणार आहोत. तर मी धारदार म्हणजे चाकू, ज्या चाकूला धार आहे ती चाकू घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी आळूवडी कट करत आहे. बघू शकता मस्त प्लेट्स निघल्या आहेत त्या आळूवडीला, समोरून बघू शकता मस्त अशा जास्त लेयर्स आहेत या आळूवडीला. अशा सर्व आळूवडी मी कट करून घेत आहे. दुसरीही आळूवडी मी घेतली आहे आणि त्याच्याही छानपैकी अशा बारीक बारीक अशा कट करत आहेत. बघू शकता जास्तीत जास्त पानं घेतली ना आपण आळूवडी बनवताना तर जेव जेवढी पानं घेचाल ना तुम्ही तेवढ्या आपल्या आळूवडीला लेयर्स येतात छान. बघू शकता ह्या समोरून तुम्ही आळूवडीचे लेयर्स मस्त आलेत ह्याच्या. अशा पद्धतीने आपल्या सर्व आळूवड्या कट करून तयार झाल्या आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल टाकलेलं आहे. तेल तापलंय का चेक करूयात आपलं. मी थोडंसं छोटा टाकलं आहे तुकडा आणि चेक केलं, तेल तापलेलं आहे आणि सर्व मी चार पाच आळूवड्या त्याच्यामध्ये सोडत आहे. ह्या आळूवड्या तेलामध्ये सोडून तयार आहेत आणि सर्व बाजूनी आपल्याला पर पलटी करून घ्यायच्या आहेत, सर्व बाजूनी पलटायच्या आहेत, जेणेकरून आपल्या आळूवड्या खाली चिटकल्या नाही पाहिजेत. अशा पद्धतीने सर्व वड्यासारख्या परतत राहायच्या. आणि आपला हा गॅस हा म्हणजे लो टू मीडियम हीटवरतीच पाहिजे, जेणेकरून मंद आचेवर ठेवल्या तर आपल्या ह्या वड्या ह्या मऊ पडू शकतात आणि जास्त मोठा केला गॅस तर आपल्या आळूवड्या ह्या करपू शकतात. म्हणून मीडियम म्हणजे मीडियम हीटवरती ठेवायच्या. अशा पद्धतीने ह्या आपल्या आळूवड्या तळायच्या आहेत आपल्याला. बघू शकता समोरून तुम्ही थोडासा लाल कलर आला आहे आणि ह्याच्या अशा आळूवड्याचा कलर आला की लाल कलर आला की काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता ह्या वडीला मस्त कुरकुरीत असं टेक्चर आलं आहे. अशा पद्धतीने आपण ह्या वड्या एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवला आहे आणि ह्याच्यावरती ठेवल्या आहेत. बघू शकता टिश्यू पेपरला आपल्या ह्या थोडंसुद्धा तेल लागलेलं नाही, म्हणजे ह्या वडीतलं तेल सर्व निघलेलं आहे. अशा पद्धतीने दुसरी बॅच आपण वडीची तयार तळून घेणार आहोत. तर अजून पाच सहा वड्या मी तेलामध्ये सोडल्या आहेत आणि सर्व बाजूनी त्याला पर परतून घेणार आहे. बघू शकता तळून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूनी पलटी करून राहायचं सतत, कारण आपल्या व आळू वड्या वड्या ह्या करपू नयेत म्हणून सतत त्याला परतायचं आहे, पलटी करायचं आहे, तळायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने घ्यायचं. अशा पद्धतीने आपली ही दुसरीही बॅच तळून लाल कलर आलेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने लाल कलर आला की आपल्या ह्या सर्व वड्या आपण काढून घेतल्या आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने ही बॅच तळून तयार आहे आणि शेवटची बॅच आपण तळत आहोत. ह्या वडीमध्ये आपण तांदळाचं पीठ वापरल्यामुळे ह्या वडीला मस्त असं कुरकुरीत असं टेक्चर येतं आणि आळूवडी आपल्याला कुरकुरीतच आवडते, सर्वांनाच आवडते कुरकुरीत, त्यामुळे तांदळाचं पीठ जरूर वापरा. बघू शकता ही ही प्लेट शेवटची आपली लाल कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण ही सर्व शेवटची ही प्लेट काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. बघू शकता सर्व तळून तयार आहेत. आणि आपण अजून एक पद्धत म्हणजे सांगणार आहोत, ती म्हणजे शालो फ्राय कशा करायच्या वड्या. मी त्यासाठी वेगळ्या काढून ठेवल्या होत्या मी वड्या. शालो फ्राय वड्या म्हणजे कशा पद्धतीने करतो आपण. एक तवा घेतला आहे, पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये ओड्या वड्या टाकल्या आहेत, आळू वड्या. आणि अशा पद्धतीने आपण शालो फ्राय करतो वड्या. अशाही पद्धत तुम्ही वापरू शकता वड्या करताना. बघू शकता एक पाच मिनिटानंतर आपल्याला ह्याला लाल कलर आला की पलटी म्हणजे दुसऱ्या बाजूनी पल पलटायचं आहे, परतायचं आहे. बघू शकता लाल कलर आलेला आहे. दुसऱ्या बाजूने मी सर्व बाजूनी पलटी करून घेत आहे, परतायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. ह्याला शालो फ्राय वड्या म्हणतात आणि ह्या वड्या एक सात दिवस टिकतात सहजपणे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. आणि आपण स्टार्टिंगला पहिल्यांदा जे तळून घेतल्यात ना वड्या, ह्या फ्रीजमध्ये एक महिनाभर बॅगमध्ये ठेवून ठेवल्या तर एक महिनाभर टिकतात. आणि शालो फ्राय म्हणजे आपण आता सध्या पॅनवरती जे परतत आहे ह्या वड्या सात दिवस टिकतात. बाहेरच्या देशामध्ये ह्या वड्या अशा करून महिनाभर ठेवतात. अशा पद्धती तुम्ही करू शकता. ही शालो फ्राय वड्या तयार आहेत. बघू शकता ह्या तळलेल्या वड्या आहेत, म्हणजे आपण तेलामध्ये तळून कुरकुरीत वड्या काढून घेतल्या आहेत. ह्या वड्या ह्या महिनाभर टिकतात.
बघू शकता. आणि ह्या शालो फ्राय वड्या आहेत जे आपल्या थोडंसं परतून घ्यायचं तेलामध्ये, ह्या सात दिवस टिकतात. अशा पद्धतीने आपल्या खमंग खुसखुशीत कुरकुरीत वड्या तयार आहेत. अशाच भन्नाट आणि चमचमीत रेसिपीसाठी Aditi veg recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया लवकरच अशाच नवीन रेसिपीमध्येच. तोपर्यंत बाय, धन्यवाद.